रिंगणच्या तमाम प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक शुभकामना. आपण म्हणाल दिवाळी तर झाली आणि तुम्ही शुभकामना आज देताय काय राव, असा आपला प्रश्न असू शकतो. परंतु मित्रांनो, माझा नाविलाज आहे. अ सरकारचे पैसे खात्यावर पडल्यानंतर आनंदामध्ये आपल्याला शुभेच्छा द्याव्यात यासाठी थांबलो होतो. कारण सरकारने वादा केला होता महाराष्ट्राच्या की दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पूरग्रस्तांचा जो निधी आपल्याला मिळणार आहे, अनुदान मिळणार, तो टाकला जाईल आणि एकतीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली आहे अशा पद्धतीची घोषणा केली होती. त्यामुळे आपल्या खात्यात आम्ही शेतकरी आहे, आपल्या खात्यावर काहीतरी आल्यानंतर जो शब्दातला जो उत्साह आहे हा थोडासा वेगळा राहील म्हणून थांबलो होतो. त्यानंतर आपण सर्व जनतेला शुभेच्छा देऊया असं म्हटलं होतं. पण मित्रांनो, दिवाळी संपून गेली तरी असं काही घडलं नाही आणि तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी चार पाच दिवसाचा वेळ लागला. आज तारखेला या क्षणालाही खात्यावर सरकारचा एक रुपया आला नाही आणि म्हणून या महत्वाच्या विषयावर आपल्याशी बोललं पाहिजे म्हणून आज मी आपल्याशी बोलतोय. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. आपले पूर्वज हजारो वर्षापासून दर दिवाळीला एक गोष्ट सातत्याने म्हणत आलेत बघा, इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. आता हे बळीचं राज्य कधी येणार आहे? काय असतं बळीचं राज्य आणि ते कधी येणार आहे, असा प्रश्न गेली असंख्य वर्ष माझ्या मनामध्ये कायमच आहे आणि कुठल्याही किमतीमध्ये हा काही प्रश्न सुटायला तयार नाही. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आपण या प्रकरणाचा थोडासा अभ्यास करतो तेव्हा बटू वामनाचं जे प्रशासन आहे किंवा बटू वामनाचं जे साम्राज्य आहे हे कायमच आहे. कुठल्याही किमतीमध्ये ते बाजूला हटायला तयार नाही आणि बळी काही काही केल्यानं तो यायला तयार नाही. खरे म्हणजे बळीच्या स्वागतासाठी दिवाळी साजरी केली जाते. दिवाळीमध्ये पांडवांचा किंवा लक्ष्मी पूजेचा काही संबंध नसतो असा शोध अलीकडे काही विद्वान लेखक घेत आहेत. आणि केवळ बळी राजा दिवाळीमध्ये तरी येईल किंवा बळीराजाच्या स्मरणार्थ, बळीराजाच्या स्वागतासाठी आपण दिवाळी साजरी करतो, पण हा बळी काही केल्यानं येत नाही. आणि महाराष्ट्रावरची जी इडा आहे, पीडा आहे, ती काही केल्यानं टळत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा भाग दिवाळीचा आपण थोडासा बाजूला ठेवू. विषय आहे एकतीस हजार कोटी रुपये महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकण्याच्या संदर्भामधला. राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री devendrafadanvis, आदरणीय ajitpawar साहेब, आदरणीय eknathshinde साहेब या तिघांनी एकत्र पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राला सांगितलं होतं की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अजिबात घाबरून जाऊ नका, अतिशय आनंदानं तुम्ही तुमची दिवाळी साजरी करण्याची आम्ही व्यवस्था करतोय आणि त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर दोन तीन प्रकारामध्ये की साडे अठरा हजार, सत्तावीस हजार किंवा अशा प्रकारामध्ये आम्ही पैसे टाकू आणि तुमची दिवाळी आनंदात जाईल, कोणी काळजी करण्याची काही आवश्यकता नाही. तुमचं नुकसान झालंय म्हणजे मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग, विदर्भातला काही भाग या अतिवृष्टीने, सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीने किंवा मागच्या दोन महिन्याच्या काळात झालेल्या प्रचंड अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालंय, शेतं वाहून गेलेत. वारंवार मी आपण या विषयात बोललोय, तर या नुकसानीची भरपाई तर होणार नाहीच आहे. प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे, परंतु आपलं सरकार म्हणून, आपलं मायबाप सरकार म्हणून या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये चार पैसे टाकील असा विश्वास होता. परंतु दिवाळीच्या अगदी आपण चार पाच दिवसामध्ये सातत्याने आपला अकाउंट चेक करत होतो, एस एम एस येतोय काय, खात्यावर पैसे पडतायत काय, परंतु अजिबात वसू बारशे पासून ते शेवटच्या भाऊबीजीच्या दिवसापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे आले नाहीत. मित्रांनो, हे काय आले नाहीत, त्याचं कारण काय आहे, किंवा या तिघांनी, या सरकारमधल्या आपल्या प्रमुख नेत्याने हे पैसे का नाही पाठवले, हा त्यांचा मुद्दा आहे, ते त्याचा खुलासा करतील. परंतु यामध्ये चालाकी केलेली आहे आणि ही चालाकी आपल्या सगळ्यांच्या लक्षात आणून देण्याची नितांत आवश्यकता आहे. ती चालाकी अशी आहे की सरकारने राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी, म्हणजे जेवढ्या शेतकऱ्यांची नोंद आता तेहतीस पस्तीस लाख शेतकऱ्यांची नोंद जी शासनाकडे झालेली आहे किंवा जी अधिकृत आकडेवारी शासनाकडे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची आहे, त्यापैकी सगळ्यांच्या खात्यावर तर पैसे नाहीच टाकले, अर्ध्यांच्याही नाही टाकले, पाव लोकांच्याही खात्यावर पैसे नाही टाकले, एक टक्का लोकांच्याही खात्यावर पैसे नाही टाकले. परंतु काही ठिकाणी, काही तालुक्यामध्ये, एखाद्या गावामध्ये एका दुसऱ्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे येत आहेत, एखाद्या तालुक्यामध्ये दोन चार लोकांच्या खात्यावर पैसे येत आहेत, एखाद्या जिल्ह्यामध्ये दहा पाच लोकांच्या खात्यावर पैसे येत आहेत आणि बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ते पैसे येत नाहीत. असं का घडत असावं किंवा या पाठीमागचं शासनाचं काय प्लॅनिंग आहे की महाराष्ट्रामधल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर एकमुस्त एकाच दिवशी किंवा एक दोन दिवसामध्ये सर्वांच्या खात्यावर पैसे टाकण्याची क्षमता राज्य शासनाची आहे. आपण पाहतो शेतकरी सन्मान निधी एका बटनवर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जातात, परंतु असं काही घडत नाही. परंतु सरकार मदत करतंय असं जनतेला वाटावं किंवा शेतकऱ्याला वाटावं किंवा काही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे आले तर आपल्याला येतील अशी चर्चा केवळ होत राहावी, प्रत्यक्ष पैसे नाही, केवळ त्याची चर्चा होत राहावी यासाठी आणि शेतकऱ्याची फसवणूक, मानसिक फसवणूक करण्यासाठी हे सरकार काही लोकांच्या खात्यावर पैसे टाकत आहे. आणि मग एखाद्या तालुक्यामध्ये जर अशा एका दुसऱ्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकले की त्या तालुक्याचा आमदार मग त्याचा अकाउंट वगैरे आपल्या फेसबुक वॉलवर पेस्ट करतो आणि अमुक अमुक तालुक्यामध्ये, आता उदाहरणामध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना हे अनुदान मिळायला सुरुवात झाली वगैरे. अरे काय थट्टा करताय, किती फसवताय तुम्ही लोकांना, असं का वागताय तुम्ही, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून आपण जेव्हा या प्रकरणाच्या आत आणखीन खोलात शिरण्याचा प्रयत्न करतो तेव्हा राज्य शासनाकडं यासाठी आवश्यक असलेल्या निधीची अद्याप तरतूद झालेली नाही. एक हजार आठशे कोटी रुपयाची साधारणपणे तरतूद करून ते सर्व जिल्ह्यामध्ये आपदग्रस्त तालुक्यांमध्ये रिलीज करण्यासाठी केवळ एक हजार आठशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आल्याची बातमी आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. परंतु सरकारला हा जो शेतकऱ्यांना द्यावयाचा हा जो अनुदान आहे किंवा ही जी मदत आहे, ही मदत आणखीन पंधरा दिवस पुढे ढकलत घेऊन जाऊन जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांची निवडणूक ज्या काळामध्ये सुरू होईल त्या काळामध्ये शेतकऱ्यांना हा निधी देण्यासाठी त्यांनी दिवाळीचा निधी वर्ग केला नाही. निवडणुकीत जर आपण शेतकऱ्यांना हा निधी दिला, निवडणुकीत जर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे आपण पैसे टाकले तर आपल्याला निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होईल, अशा पद्धतीचा काय आता कसला विचार म्हणा, अत्यंत दुष्ट विचार सरकारने केला आणि दिवाळीच्या आनंदापासून राज्यातल्या तमाम शेतकऱ्याला या सरकारने वंचित ठेवलं. जिल्हा परिषदेत किंवा निवडणुका ही खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीची दिवाळी, त्यांच्या सहयोगी पक्षांची दिवाळी आहे, परंतु जनतेच्या दिवाळीत मात्र या सरकारने पैसे दिले नाही. ते आता निवडणूक नावाच्या भारतीय जनता पार्टीच्या दिवाळीमध्ये हे पैसे सगळ्यांच्या खात्यावर टाकण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. ही गोष्ट आता आपल्या सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. खरं म्हणजे या वर्तनाला किंवा या वागणुकीला काय म्हणावं नेमकं हे आता प्रेक्षकांनी ठरवायचं आहे, आमच्या सगळ्या सहकार्याने ठरवायचं आहे की हेच पैसे निवडणुकीत देऊ आपण, म्हणजे त्यांच्याकडे त्यांनी तशी तरतूद केली असावी आणि दिवाळीत देऊन दिवाळी शेतकऱ्याचा आनंद, शेतकऱ्याला आनंदात दिवाळी साजरी करायला लावून पुन्हा निवडणुकीसाठी अडचण करून घेण्यापेक्षा आपण निवडणुकीमध्ये हे पैसे दिले पाहिजेत. सरकारच्या पैशावर निवडणुका लढवण्याची जी सध्या कला भारतीय जनता पार्टीच्या सरकारने सुरू केली त्यातला हा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे मित्रांनो. आणि म्हणून शेतकऱ्याच्या खात्यावर दिवाळीच्या पाचही दिवसामध्ये अजिबात पैसे पडले नाहीत. उलट दिवाळीच्या दिवसामध्ये शेतकऱ्याच्या शेतावर पुन्हा पाऊस पडला, पुन्हा अतिवृष्टी झालेली आहे, पुन्हा प्रचंड प्रमाणामध्ये पाणी साठलेलं आहे. सोयाबीन जे काढायला सुरुवात केली होती, जे शिल्लक असलेले दहा पाच टक्के, ते सुद्धा आता पुन्हा पाण्यात गेले. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्याकडे थोडं बहुत सोयाबीन आलेलं आहे किंवा त्यांनी शिल्लक असलेल्या जमिनीमधून काढलेलं आहे त्याला बत्तीसशे रुपयाचा भाव सुद्धा मिळणं कठीण आहे, कारण त्या सोयाबीन मधली जी आर्द्रता आहे ही चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत असल्याचे सांगितले जाते. आणि मग हमी भाव पाच हजार तीनशे पर्यंत असला तरी ते प्रत्यक्षात मात्र तीन हजार दोनशे ते चार हजारच्या दरम्यान विकलं चाललंय. अशी वाईट अवस्था राज्यातल्या शेतकऱ्यांची झालेली आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचं कसलंही सोयर सुतक दुःख devendrafadanvisजी, ajitpawarजी, eknathshindeजी यांना किंवा त्यांच्या महाराष्ट्रातल्या आमदारांना किंवा त्यांच्या महाराष्ट्रातल्या पक्षाच्या सर्व प्रमुखांना अजिबात नाही. त्यांची दिवाळी आनंदात साजरी झालेली आहे. अगदी जोरदारपणे त्यांनी लक्ष्मी मातेची पूजा केलेली आहे, घरं सजवली आहेत, फटाक्या उडवल्या आहेत, फोटो सेशन केलेलं आहे. परंतु शेतकऱ्याच्या घरामध्ये हा आनंदाचा एक दिवा पेटवण्याची संधी या सरकारने घालवली आहे आणि त्यांना निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचे पैसे टाकावेत तोपर्यंत टाकू नयेत अशा दुष्ट विचाराने शेतकऱ्याच्या दिवाळीमध्ये नेमका त्रास देण्याचा प्रयत्न या महाराष्ट्राच्या सरकारने केलाय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सरकार असं का वागलं असावं? सरकारने दिवाळी शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे का टाकले नसावे? उद्याच्या निवडणुकीत शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकण्याचा सरकारचा हेतू काय असावा? या संदर्भामध्ये तुमची मतं काय आहेत ते जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.